नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मंदास डिलिशियस किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहे मुंबईची स्पेशल रेसिपी दाल पकवान. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी. अर्धा किलो एवढा मैदा घेतलेला आहे मी, 250 ग्रॅम चण्याची डाळ घेतलेली आहे, 100 ग्रॅम मुगाची डाळ, 1 चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, मीठ चवीपुरतं, 1 चमचा जिरं आणि चिंच भिजवून घेतलेले आहे. आता जशी जशी मी प्रोसिजर करेल तसं तुमच्या लक्षात येईलच. आता मी डाळ शिजायला घालून घेते. आता ह्याच्यात मी 1.5 तांब्या पाणी घालून घेणार आहे. 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे त्यात मी. आता डाळ मी धुवून घेऊन टाकणार आहे त्याच्यात. आता डाळ स्वच्छ धुतलेली आहे, मी घालून घेते ह्याच्यात. थोडंसं तेल घालून घेणार मी ह्याच्यात. आता मी झाकण लावून कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करू. आता डाळ कुकरला लावलेला, तर त्याच्यात एक पकवान बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ, मीठ थोडं कमी असलं तरी पण छान लागतं ते, मीठ थोडंसं कमीच टाकायचं. आणि 1 चमचा जिरं त्यात टाकून थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. जास्त पातळ पीठ मळायचं नाही, एकदम घट्ट पीठ मळायचं. छान असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा, छान पकवान होतात. आता याच्यात मी चमचाभर तेल घालून ह्याला छान असं मळून घेणार आहे. तर छान आता गोळा आपला मळून झालेला आहे पिठाचा. तर याला मी झाकण ठेवून 10 मिनिटं ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर त्याचे पकवान लाटून घेणार आहे. आता 10 मिनिटं झालेले आहेत पीठ मळून ठेवलेलं मी. थोडासा गोळा त्यातला काढून घ्यायचा.
हाताने असं छान हे प्रेस करून घेतलेलं आहे मी. त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे चाकूने कट करून. हे परत त्याच्यात ठेवून देते मी. एक गोळा हातात घेऊन छान असं हे करून घ्यायचं हाताने, त्याला चांगलं चोळून थोडंसं पीठ लावून त्याला छान असं पातळ लाटून घेणार आहे मी. थोडंसं सुकं पीठ लावलेलं आहे मी. छान असं लाटून घेणार आहे पातळ एकदम. छान असं पातळ एकदम लाटून घ्यायचं, ते फुगलं नाही पाहिजे एवढं पातळ लाटायचं आहे आपल्याला. आणि चण्याची डाळ शिजती तोपर्यंत मी सगळ्या पुऱ्या अशाच लाटून घेणार आहे. चण्याच्या डाळीला शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळं मी हे सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे आणि नंतर तळणार आहे मी. तर अशा सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. बघू शकता एवढी पातळ पुरी लाटलेली आहे मी, एकदम पातळ. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. छान असं कडकडीत तेल तापवून घ्यायचं, गरम करून छान व्यवस्थित. मग त्याच्यात पुऱ्या तळून घेणार आहे आपण. तेल आता छान कडकडीत तापलेलं आहे आपलं, गरम झालेलं आहे. आता हे टाकून देते त्याच्यात. छान कडक होईपर्यंत तळायचं. छान असं पापडासारखं कुरकुरीत होतं, कुरकुरीत होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं. गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. मस्त होतं छान. छान आता आपलं भाजलेलं आहे कुरकुरीत एकदम पापडासारखं. काढून घेते मी. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे मी. 4 ते 5 शिट्ट्या घेऊन डाळ आपली छान शिजलेली आहे. आता डाळीला तडका देऊन घेऊयात आपण. डाळीला तडका देण्यासाठी मी ते तेल ठेवलेलं आहे. तेल जास्त घ्यायचं नाही, थोडंसं तेल घ्यायचं. 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता डाळीला तडका देणार आहे मी. छान एकदम मिक्स करून घ्यायची डाळ.
बघू शकता छान आपली डाळ झालेली आहे. दाल पकवान तयार आहे आपलं. आता सगळं झाल्यानंतर मी याच्यात चिंचेचं पाणी घालून घेणार आहे. चिंच भिजवून घेतली होती मी. तर तयार आहे मित्रांनो आपलं दाल पकवान, मुंबईची स्पेशल रेसिपी. तर बघू शकता किती आपले खुसखुशीत झालेले dal pakwan, अगदी पापडासारखं झालेलं आहे. छान लागतं खायला. आणि डाळ पण जास्त पातळ करायची नाही, घट्ट डाळ करायची. या दाल पकवान खायला.